नमस्कार, konkan property dealsच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आता जी आपण प्रॉपर्टी बघत आहोत ही तालुका गुहागर आणि जिल्हा रत्नागिरी येथे आहे. वीस गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. संपूर्ण प्लॉट हा टेबल प्लॉट आहे. संपूर्ण प्लॉट हा रस्त्याला लागून आहे. लाईटचं कनेक्शन आपल्या प्लॉटच्या जवळच आलेलं आहे आणि पाण्यासाठी येथे आपल्याला बोरवेल किंवा विहिरीची व्यवस्था करावी लागेल. वीस गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट हा व्ही शेपमध्ये आहे, म्हणजे रोडला जो प्लॉट आहे त्याचा एक तीस ते पस्तीस मीटरचा फ्रंटेज आहे आणि मागच्या बाजूने तो व्ही शेप्ससारखा निमुळता होत गेलेला आहे. प्लॉटमध्ये सध्या कोणत्याही प्रकारची लागवड केलेली नाही आहे. संपूर्ण प्लॉट हा रिकामा आणि टेबल प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये तुम्ही एक छोटंसं farm house देखील बांधू शकता आणि आजूबाजूला चांगल्या चांगल्या प्रकारे फळझाडांची आणि फुलझाडांची लागवड देखील करू शकता. संपूर्ण प्लॉट हा लाल मातीचा प्लॉट आहे. प्लॉटपासून गुहागरचं बीच एक सात किलोमीटरच्या अंतरावरती आहे. गुहागरचं बसस्टँड दहा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तळीचं शृंगारतळीचं जे मोठं मार्केट आहे ते आपल्या प्लॉटपासून नऊ किलोमीटरच्या अंतरावरती आहे. क्लिअर टायटल प्रॉपर्टी आहे. लाईट आणि रस्ता या दोन्ही गोष्टींचं कनेक्शन येथे आलेलं आहे. पाण्यासाठी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या इथे बोरवेल किंवा विहीर करावी लागेल. कोकणामध्ये जर का तुम्ही एक छोटासा farm house प्लॉट जर शोधत असाल तर नक्कीच हा प्लॉट तुमच्यासाठी खूप खूप उपयुक्त आहे. प्लॉटचं व्हॅल्युएशन जमीन मालकाने दोन लाख रुपये प्रति गुंठा असे केलं आहे आणि किंचितसं निगोशिएबलसुद्धा नक्की आहे. व्हिडिओ संपायच्या आधी मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कोकणातल्या नवीन नवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स नेहमीच आपल्या चॅनलवरती मिळवत राहा. आणि प्लॉट संदर्भात अजून काही तुम्हाला माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच्यावर व्हॉट्सअप करा, कॉल करा, तुम्हाला योग्य ती मदत पुरवली जाईल. तुर्तास तुमची रजा घेतो मित्रांनो, काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.